तुकोजी आणि अहिल्याबाई यांच्यात सतराशे ऐंशी एक्क्याऐंशी सालात फारच तणाव निर्माण झाला. तुकोजीच्या बेहिशोबीपणामुळे त्याला सारखी पैशाची गरज लागे आणि दरवेळी अहिल्याबाई ती कर्जरूपाने पुरवीत असे. पण राज्याच्या दृष्टीने हे काही बरे लक्षण नव्हते. त्यामुळे तणाव वाढला. तो कमी व्हावा म्हणून तुकोजीने महादजी शिंद्यांना मध्यस्थी करण्यास सांगितले. तेव्हा अहिल्याबाईने स्पष्ट शब्दात सांगितले, माझ्याजवळ पैसा नाही. तुकोजीच्या स्थितीला तोच जबाबदार आहे. माझ्या दौलतीपैकी एक कवडीच्या पाच कवड्या देईन. माझा उदरनिर्वाह मी माझ्या पैशांवर करते. असे असता तुकोजीने जर माझ्याशी तंटा आरंभला असेल तर दारुगोळा माझ्याही जवळ आहे, हे त्यांनी ध्यानात घ्यावे. पुढे उथळ विचाराच्या तुकोजीने पश्चात्ताप पावून ज्याच्यामुळे हा तंटा उभा राहिला त्या नारो गणेशाला अमानुषपणे छळले, पण गुन्हा तेवढीच शिक्षा. एरवी माणुसकी जपणाऱ्या अहिल्याबाईला हे पसंत पडले नाही. तिने नारो गणेशाच्या मुलाला व सुनेला फार ममतेने वागविले. अहिल्याबाईच्या मुलखातील भिल्ल, गोंड वगैरे वनवासी लोकांना गोडीगुलाबीने तिने वश केले व त्यांची डाकूगिरी कमी करण्याचा तिने प्रयत्न केला. पण मनरूपसिंग नावाच्या दरोडेखोराला देहांताची शिक्षा तिने फर्मावली. अहिल्याबाईंची स्वतःची राखीव फौज होतीच. तिच्याच जीवावर तिने रामपुऱ्याचे बंड मोडले. मेवाड भागातील चंद्रावंताचे बंडही साफ मोडून काढले. ही बातमी पुण्याला कळली तेव्हा नाना फडणीस म्हणाले, आज पावेतो बाईंची धर्मकृत्येच आम्ही ऐकत होतो, पण आज पराक्रमाची गोष्टही मोठीच केली. बायकांमध्ये शापादपि शरादपि अशी हीच एक बाई आहे. अहिल्याबाई स्वतः माणसे पारखून घेई. अशी उत्तम माणसे निवडून तिने हैदराबाद, श्रीरंगपट्टण, नागपूर, लखनौ, कलकत्ता, ग्वाल्हेर, उदेपूर, जयपूर वगैरे दरबारी त्यांची वकील म्हणून नेमणूक करून ह्या सर्व राज्यांशी तिने सलोख्याचे संबंध जोडलेले होते. म्हणून अहिल्याबाईला सहस्त्राक्षी असा शब्द वापरता येईल. मुक्ताबाई सती गेली. मुक्ताबाई ही अहिल्याबाईची मुलगी. इसवी सन सतराशे अठ्ठेचाळीस साली तिचा जन्म झाला. यशवंतराव फणसे यांच्याशी मुक्ताबाईचे लग्न झाले होते. मुलगी आणि जावई दोघांनाही अहिल्याबाईने आपल्याजवळच ठेवून घेतले होते. सतराशे अडुसष्टमध्ये मुक्ताबाई प्रसूत होऊन तिला मुलगा झाला. त्याचे नाव धोंडीबा उर्फ नाथ्याबा ठेवण्यात आले होते. नाथ्याबा अहिल्याबाईंचा फार लाडका होता. त्या काळी मुलामुलींची लग्ने अगदी बालवयात असतानाच होत असत. त्या प्रथेला अनुसरून सतराशे ऐंशी साली म्हणजे नाथ्याबा जेमतेम बारा वर्षाचा असताना अहिल्याबाईने त्याचे लग्न लावून दिले. नातसून कोण तर अहिल्याबाईच्या भावाच्या मुलाची मुलगी. अक्षय तृतीयाच्या मुला मुहूर्तावर हे लग्न झाले. पण हा लग्न सोहळ्याचा आनंद फार काळ टिकला नाही, कारण ह्या नातवाला क्षयाची बाधा झाली. त्याच्या जीवाला आराम पडावा म्हणून त्यावेळच्या समजुतींनी अनुसरून अहिल्याबाईने शक्य ते सगळे धार्मिक विधी केले.